नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक 2 ऑक्टोबर, जागतिक दिन. 2 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू त्यापैकी महत्त्वाच्या घटना. 2 ऑक्टोबर 1909 रमाबाई रानडे यांनी पुणे सेवा सदन संस्थेची स्थापना केली. 2 ऑक्टोबर 1925 जॉन लोगी बेयर्ड यांनी पहिला दूरदर्शन संच दाखवला. 2 ऑक्टोबर 1955 पेरांबूर येथे इंटिग्रल कोच फॅक्टरी सुरू झाली. 2 ऑक्टोबर 1958 गिनीला फ्रान्सपासून स्वातंत्र्य मिळाले. 2 ऑक्टोबर 1967 थुरगुड मार्शल हे अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे पहिले कृष्णवर्णीय न्यायमूर्ती बनले. 2 ऑक्टोबर 1969 RBIने महात्मा गांधींच्या जन्मशताब्दीनिमित्त महात्मा गांधींची प्रतिमा आणि स्वाक्षरी असलेल्या 2, 5, 10 आणि 100 रुपयाच्या नोटा जारी केल्या. 2 ऑक्टोबर 2006 निकेल माइन्स, पेनिसिल्व्हेनिया येथे चार्ल्स कार्ल लॉबर्टने आमिष शाळेत 5 शाळकरी मुलींना गोळ्या घालून ठार मारले व नंतर स्वतः आत्महत्या केली. 2 ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. 2 ऑक्टोबर 1847 पॉल फॉन हिंडेनबर्ग, जर्मनीचे दुसरे राष्ट्राध्यक्ष यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 2 ऑगस्ट 1934. 2 ऑक्टोबर 1869 मोहनदास करमचंद गांधी, महात्मा गांधी यांचा पोरबंदर, गुजरात येथे जन्म. 2 ऑक्टोबर 1891 विनायक पांडुरंग करमरकर, पद्मश्री विजेते शिल्पकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 13 जून 1967. 2 ऑक्टोबर 1904 लालबहादूर शास्त्री, भारतरत्न यांचा मुघलसराई, उत्तर प्रदेश येथे जन्म. तर त्यांचा मृत्यू 11 जानेवारी 1966. 2 ऑक्टोबर 1908 गंगाधर बाळकृष्ण सरदार, विचारवंत व साहित्यिक, पुरोगामी चळवळीचे भाष्यकार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 1 डिसेंबर 1988. 2 ऑक्टोबर 1927 पंडित दिनकर कैकिनी, शास्त्रीय गायक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू 23 जानेवारी 2010.
2 ऑक्टोबर 1939 बुद्धी कुंदर, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 23 जून 2006. 2 ऑक्टोबर 1942 आशा पारेख, चित्रपट अभिनेत्री यांचा जन्म. 2 ऑक्टोबर 1948 पर्सिस खंबाटा, अभिनेत्री, मॉडेल आणि लेखिका यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 8 ऑगस्ट 1998. 2 ऑक्टोबर 1968 याना नोव्हेतना, झेक लॉन टेनिस खेळाडू यांचा जन्म. 2 ऑक्टोबर 1971 कौशल्य इनामदार, संगीतकार व गायक यांचा जन्म. 2 ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. 2 ऑक्टोबर 1906 राजा रविवर्मा, चित्रकार यांचे निधन, तर त्यांचा जन्म 29 एप्रिल 1848. 2 ऑक्टोबर 1927 स्वांते अरेनियम, स्वीडिश भौतिक व रसायनशास्त्रज्ञ यांचा मृत्यू, तर त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1859. 2 ऑक्टोबर 1975 के. कामराज, स्वातंत्र्यसैनिक, खासदार व तमिळनाडूचे माजी मुख्यमंत्री यांचे निधन, तर त्यांचा जन्म 15 जुलै 1903. 2 ऑक्टोबर 1985 रॉक हडसन, अमेरिकन अभिनेते यांचे निधन, तर त्यांचा जन्म 27 नोव्हेंबर 1925. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. धन्यवाद.